नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच <clears throat> motivational टॉकसुद्धा असतात. तर आज मी साधारणतः काही जणांचं मत कसं असतं की एकदा BP तपासलं आणि समजा बीपीची गोळी चालू झाली तर मग औषध कायमस्वरूपी घ्यावं लागेल. म्हणून मग <clears throat> मंडळी काय करतात तर BP तपासायला डॉक्टरांच्याकडे जातच नाही. म्हणजे BP तपासलं जात नाही आणि आपल्याला गोळी घ्यावी लागत नाही. म्हणजे याचा अर्थ तुमचा बीपीचा काही प्रॉब्लेम नाही असं काही आहे का हो? बघा आमचं काय अज्ञान आहे आणि कशाला आम्ही घाबरतो. शुगरच्याही बाबतीमध्ये लोकं तसंच करतात. डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की तुम्ही शुगर तपासून घ्या, जायचंच नाही तिकडे, तपासायलाच जायचं नाही. काहीतरी इकडे झाडंपाला खा, कडुलिंबाची पानंच खा, सदाफुलीचीच पानं खा, किंवा आणि कुठलं तरी घासफूस काहीतरी खात बस, असलं काहीतरी करत बसतात. आणि म्हणून मला आज हा व्हिडिओ करावासा वाटला. तर माझी एक मैत्रीण आहे बरं का, म्हणून मी तुमच्याशी आज या विषयावर बोलायला गेले. सगळ्यात पहिली गोष्ट मी एक तुम्हाला सांगते की मला एकानी कमेंटमध्ये लिहिलं होतं की मॅडम रोजच्या रोज खाली असं तारीख घालत जावा, म्हणजे तुमचा कुठल्या तारखेचा कुठला व्हिडिओ आहे, तुम्ही केलेला आहे हे कळेल. हे काय आपले डेली ब्लॉग्स नाहीत, आपले रँडम सगळे विषय असतात, त्यामुळे त्याच्यावर खाली विषय हे खाली तारीख टाकून लिहायची काही गरज नाही. आपला तुम्ही 10 वर्षापूर्वी, 10 वर्षानंतर जरी तुम्ही माझे व्हिडिओज बघितले तरी तो विषय जो आहे तो तुमचा आवश्यकच असतो. हे काही डेली ब्लॉग्स नव्हे. आज मी काय स्वयंपाक केला, काय मी कुठे गेले, काय केलं, काय भाजी केली, काय हे केलं, <clears throat> आज आम्ही काय काय कुठे गेलो होतो, कोण आलो होतो आमच्या घरी, हे सगळं <clears throat> समजून घेण्यासाठी म्हणून जे आपण डेली ब्लॉग्स करत असतो तसा हा डेली ब्लॉग नव्हे. तर त्यामुळे मी कधीही तारीख टाकत नाही आणि टाकणारसुद्धा नाही. तुम्हाला कुठलाही विषय कधीही तुम्ही बघू शकता. तसंच आणखीन एक कोणीतरी म्हटलं, मॅडम त्याला तुम्ही नंबर टाकत जा, 1 2 3 4 5 6, I don't know आता माझा किती नंबर चालू असेल व्हिडिओचा. <clears throat> तर त्यामुळे मी काही तेही करू शकत नाही. कारण एक लक्षात घ्या, काही वेळेला मी एखादा विषय जो आज घेतलेला असतो, रेकॉर्ड करून ठेवलेला असतो आणि समजा 2 दिवसांनी माझ्या लक्षात आलं की आत्ताचा करंट आपल्याला दुसरा काहीतरी विषय बोलणं फार आवश्यक आहे किंवा एखादी कमेंट आलेली आणि त्याविषयी बोलणं आवश्यक आहे, तर मी त्याविषयी बोलते <clears throat> आणि तोपर्यंत हा अपलोड झालेला असतो आधीचा.
मग त्यावेळेला सगळे नंबर खालीवर होणार. मग तुम्ही म्हणणार ओ मॅडम नंबर सगळे खालीवर आहे, त्याला काय अर्थ आहे. त्यामुळे मी नंबरही कधी घालत नाही. आणि तुम्ही म्हणता की मॅडम लिंक देत जा, <clears throat> म्हणजे ह्या नंबरचा व्हिडिओ तुम्ही असा असा बघा वगैरे वगैरे असे तुम्ही लिंक देत जा असं तुम्ही म्हणता. किंवा तुम्ही जेव्हा मला कमेंटमध्ये विचारता एखादा प्रश्न तर तुम्ही तिथंच लिहिता की तुमच्या व्हिडिओचा नंबर सांगा, हे सांगा, लिंक पाठवा. तर ते मलाही सुद्धा पॉसिबल नाही शोधणं. मला वैयक्तिक कसं शक्य आहे एवढ्या व्हिडिओमधनं शोधून काढणं. उलट यूट्यूबकडे अल्गोरिदम असतो, त्यामुळे समजा मी डोकेदुखी लिहिलं तर डोकेदुखीचे सगळ्या लोकांचे त्याच्यावरचे उपाय, कारणं, घरगुती उपाय हे सगळे तुम्हाला विषय येतात आणि सगळ्यांचेही व्हिडिओ येतात तुम्हाला. तर त्यामुळे ही काही इतकी सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे मी कधी नंबरही टाकत नाही, लिंकही देत नाही आणि प्रत्येक याच्या व्हिडिओच्या खाली मी कुठल्या दिवशी हा व्हिडिओ केलेला आहे हेही काही तारीख टाकलेली नसते आणि टाकणारही नाही, कारण की हे काय आपले डेली ब्लॉग्स नव्हेत, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि मी ते प्लेलिस्ट वगैरे पण करत नाही हो, की म्हणजे समजा आता एखाद्या विषयाची प्लेलिस्ट आपण केली तर तुम्हाला त्या विषयाचे काही जरा 2 मिनटं, त्या विषयाचे जर का आपण एखादी प्लेलिस्ट जर का आपण केली तर मग त्या प्लेलिस्टमधले त्या विषयाच्या संबंधित सगळे जे काही व्हिडिओज असतात ते तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतात. पण असंही आपलं काही नसतं, आपण रँडम गप्पा मारत असतो, बोलत असतो आणि जो काही विषय असतो त्याचा तो टायटल असतो. त्यामुळे मी प्लेलिस्टसुद्धा कधी करत नसते. तर अशाच आपल्या ह्या गप्पा चालू राहत असतात आणि त्या तुमच्या मनातल्या आणि माझ्या मनातल्यासुद्धा असतात. मला आज एकीने <clears throat> आता मी शेवटी तर ते डायबिटीस आणि ब्लड प्रेशरच्या गोळ्यांविषयी बोलणारच आहे, पण त्याआधी एक विषय आठवला म्हणून सांगते. मला एकीनं लिहिलं की मॅडम <clears throat> मला मैत्रिणी नाही आहेत, मला मैत्रिणी सामावून घेत नाहीत, तर मी काय करू, मला मैत्रिणी करायच्या आहेत. तर हे बघा, मैत्रिणी करायच्यात म्हणून मैत्रिणी होत नसतात. तुम्ही ही मैत्री सहजपणे एकमेकींच्यासाठी वेळ देऊन, गप्पा मारून किंवा एकमेकींचा श्रोता होऊन सुद्धा तुमची मैत्री होऊ शकते. म्हणजे समजा एखाद्या मैत्रिणीला खूप काही सांगायचं असतं, बोलायचं असतं, तर त्यावेळेला तुम्ही त्या व्यक्तीचं श्रोता होणं हे सुद्धा फार आवश्यक आहे. म्हणजे तिचं सगळं शांतपणे ऐकून घेणं हे सुद्धा चांगल्या मैत्रीचं लक्षण आहे. किंवा एखादीने तुम्हाला सांगितलं माझ्यावर इथं येणार का, मला जायचं आहे सोबत, तर आपण लगेच हो आपण वेळ काढून जाऊ म्हणणं, हो म्हणणं, तिला साथ देणं हे सुद्धा फार आवश्यक गोष्ट आहे. किंवा एखादी गोष्ट तिने विचारली असं असं झालेलं आहे तर तिला एखादा चांगला सल्ला देणं. बॅकबायटिंग म्हणजे कुचकेपणाने काही न बोलणं किंवा तिसऱ्या व्यक्तीविषयी वाईट न बोलणं, <clears throat> चहाड्या न करणं, हे जर का गुण सगळे तर तुमच्यात असतील तर तुमची मैत्री होऊ शकते.
आणि मैत्री काय तुम्हाला तुम्ही काही समूह ह्याच्यातच करावी अशी काही नाही, कुणाशीसुद्धा तुमची मैत्री होऊ शकते. अगदी माझी तर मी तुम्हाला सांगते की आमच्या दारावरती भाजीवाल्या मावशी आहेत, त्यांच्याशीसुद्धा माझी मैत्री आहे. मी अगदी त्यांना पण म्हणत असते, काय हो खोकला झाला आहे, काय हो हाताला काय बांधून घेतला आहे, काय हो ही साडी आज छान दिसायला लागली आहे बरं का, काय हो 2 दिवस आला नाहीत. हे काय, हे आपली मैत्रीच असते ना, यालाच मैत्री म्हणायची. मैत्री म्हणजे काय दुसऱ्या कशाला म्हणायचं. त्यामुळे आपण समोरच्या व्यक्तीशी प्रेमाने बोलणे, त्या व्यक्तीला प्रेम देणे, यालाच म्हणायचं मैत्री. मैत्री म्हणजे काही वेगळं नाही. आणि समोरच्या व्यक्तीचं ऐकून घेणे ह्याला मैत्री म्हणायचं. आपण सारखं बडबडणं, समोरच्याला सारखे उपदेश करणं, सल्ले देणं, ही मैत्री कधीही होऊ शकत नाही. माझंच खरं म्हणणं, मला स्वतःला शहाणं म्हणा असं म्हणणं, या असं जर का तुम्ही करायला लागलात तर कधीही तुमची मैत्री होऊ शकत नाही. म्हणजे दुधात जसं काही साखर याप्रमाणे तुम्ही मिसळलं पाहिजे. दुधामध्ये जर का तुम्ही मिठाच्या खड्याप्रमाणे मिसळलात तर तुमची मैत्री कधीच कुणाची होऊ शकणार नाही. साखरेपणे प्रमाणे मिसळा, मस्तपैकी तुमची मैत्री होईल सर्वांशीच. जे आपण म्हणतो ना जगन्मित्र, तसंच आपण जगन्मित्र होऊन जाऊ. त्यामुळे मैत्री होणं काहीच अवघड नाही. फक्त आपण आपल्याला स्वतःचं आपलं स्टेटस आहे ते विसरणं आणि सगळ्यांशी बोलणं, ह्याच्यात मैत्री होऊन जाते तुमची. अगदी साधं आहे. मैत्री कशी करावी, एकदम साधं. तुम्ही काय आहेत हे विसरून जा आणि समोरच्याला काय अपेक्षित आहे आत्ता या क्षणाला त्या पद्धतीने तुम्ही वागा. बघा तुमची मैत्री होते, तुम्ही आपल्याशा वाटायला लागता सगळ्यांना. आणि एक तुम्हाला <laughs> एक प्रश्न, म्हणजे एक मला असं म्हणायचं होतं, बोलायचं होतं. कोणीतरी मला विचारलं आहे की मॅडम तुम्ही ते मिस्टरांनासारखं आजोबा आजोबा काय म्हणता, हे काय बरोबर दिसतं का? तुम्हाला उद्या आजी म्हटलं तर कसं चालेल? आवडेल, आहेच, जे आहे ते आहे. मग त्यात एवढं वाईट वाटून घेण्यासारखं काय आहे? उलट सगळेजण म्हणतील वा वा काय एकदम मेंटेन्ड आजी आहे, मस्त आजी आहे. प्रश्नच मिटला. कोणी मला काकू म्हणू शकतं, मामी म्हणू शकतं. त्यामुळे तुम्ही कोणाला काय म्हणता हे अजिबात आवश्यक नाही आहे किंवा ह्याला महत्त्व नाही आहे. आणि तुम्हाला एक सांगते, माझा मुलगा लहान होता अगदी, तर मी तेव्हा सुरुवातीला आम्ही अरे जारे म्हणत होतो नवरा बायको एकमेकांना. आणि मग लग्न झाल्यानंतर ह्यांचे फ्रेंड्स जेव्हा घरी आले, दोस्तो, त्यावेळेला मी जेव्हा त्यांना नावाने हाक मारली त्यावेळेला त्यांना तो अपमानास्पद वाटलं. त्यांनी मला आतमध्ये येऊन सांगितलं, तू आहो जाओ म्हण मला. मला त्यावेळेला अपमानास्पद वाटलं, अरे इतके दिवस आपण आहो जाओ अरे जारे म्हणतो आणि आता लगेच एका क्षणात काय तुम्हाला आहो जाओ म्हणायचं. तर मला त्यावेळेला भयंकर राग आला होता. पण त्याच्यानंतर कसं झालं मी तुम्हाला सांगते, मूल झालं आणि मूल जसं झालं तसं मग सुरुवातीला मग अहो अहो म्हणायला लागले का, तर ह्यांना असं वाटायला लागलं की आपल्याला अहो म्हटलं पाहिजे चार लोकांच्यात, तर मग ठीक आहे चार लोकांच्यात आणि ह्याच्यात वेगळं काय बोलायचं. मग अर्थातच आपलासुद्धा इगो असतोच. मी म्हटलं तुम्ही पण मला अहो म्हणायचं, मग ते पण मला अहो म्हणायचे. हेही तेवढंच झालं बरं का. मग ते पण मला कधी अरे जारे किंवा अगं जागं म्हटले नाही, त्यांनी पण अहो जावोच म्हणायचे. मग मला <clears throat> मी त्यांना अहो, त्यांनी मला आहोच म्हणायचं चार लोकांच्यात. आणि मग हळूहळू आम्ही एकमेकांनासुद्धा घरामध्ये अहो अहोच म्हणत गेलो. नंतर मूल झालं, मग तो त्याला जेव्हा आम्ही शाळेमध्ये घातलं, आम्ही असंच अहो अहो म्हणत होतो. तर शाळेमध्ये त्याला अगदीच बोलायला लागला होता, 2.5-3 वर्षाचा असेल. तर त्यावेळेला शाळेत त्याला त्याचं नाव विचारलं, तर त्यानं अहो म्हणजे स्वतःचं नाव आणि अहो कुलकर्णी असं सांगितलं. तर मॅडमना काही कळेना, त्याच्या बाईंना काही कळेना. 2-2 4-4 वेळा विचारलं, तुझ्या वडिलांचं नाव काय, वडिलांचं काय, तर त्यांनी सांगितलं अहो अहो. तर मी अहो म्हणायचे, म्हणून त्याला असं वाटलं की आपल्या बाबांचं नाव अहोच. मग माझ्या लक्षात आलं की हे काहीतरी चुकायला लागले. मग मी <clears throat> बाबा म्हणायला सुरुवात केली बरं का. मग तोपर्यंत त्याला समजायला लागलं होतं. मग त्यानं काय बाबा कुलकर्णी असं नाव सांगितलं नाही, वडिलांचं नाव वडिलांचं असं नाव सांगायचा, पण ते अहोचं बाबा झालं आणि मी त्यांना बाबाच म्हणायला लागले. आणि मग नंतर कारखान्यातल्या लोकांच्या समोर, बाहेरच्या लोकांच्या समोर त्यांना सर सर म्हणायचं आणि तेही मला मॅडम मॅडम म्हणायचे, कारण की क्लिनिकमध्ये सगळेजण मॅडम म्हणायचे, त्यामुळे मग मलासुद्धा ते मॅडम मॅडम म्हणायचे, मी त्यांना सर सर म्हणायचे. पण जेव्हा नातवंड झाली <laughs> नातवंड जेव्हा झाली त्यावेळेला मग ही नातवंड त्यांना आजोबा म्हणायला लागली, मग मी त्यांना आजोबा म्हणायला लागले, ते मला आजी म्हणायला लागले, नातवंड आजी म्हणायला लागले, हे पण मला आजी म्हणायला लागले. म्हणजे मला असं वाटतं की हा सगळ्याच घरामध्ये हा असाच प्रवास असतो. पण माहीत नाही मला काहींच्या घरात वेगळासुद्धा प्रवास असू शकतो, नाही असं नाही आहे. तर हे तर माझ्या सासूबाईंना म्हणजे त्यांच्या आईला काकू हाक मारायची, कारण की त्यांच्या घरातले इतर जे चुलत भावंड होते ते त्यांना काकू हाक मारायचे, म्हणून हे पण काकू हाक मारायचं. त्यांनी कधी आपल्या आईला आई म्हटलंच नाही आणि वडिलांना वडील म्हटलं, बाबा वगैरे असं म्हटलंच नाही, त्यांनी काकाच म्हटलं. म्हणजे ते आई वडिलांना काका काकूच म्हणत होते. तर असंच असतं, म्हणजे आपण काय म्हणतो ह्याला फारसं महत्त्व नाही, पण काहींना असं वाटतं की तुम्ही त्यांना असं का म्हणता, ते असं म्हणतात, तर त्याच्यामध्ये काही नाही. हा आदर, रिस्पेक्ट, प्रेम, आपुलकी, वात्सल्य असेच ह्या सगळ्या भावना असतात. अरे तुरेमध्ये फक्त जर वादविवाद झाला की मग काही विचारायचं नाही, तेव्हा काही आपलं डोकं काम करत नाही, कुणाचंच डोकं काम करत नाही. मग तेव्हा मग बहुतेक जण अरे तुरेवरच येत असतील तर येत असतील, मग ते प्रेमाने <laughs> म्हणायचं आपण, पण होऊ शकतं असं. म्हणजे जेव्हा राग येतो त्यावेळेला जास्त अरेतुरेमध्ये होत असेल, भांडण होत असताना. पण जोपर्यंत तुम्ही एकमेकांना अहो जाहो बोलत असता तोपर्यंत तुमची भांडणंसुद्धा अजिबात होत नाहीत, अजिबात होत नाहीत, हेच मी तुम्हाला सांगेन. सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही अरेतुरेशी बोलत असता, त्यामुळे तुमची भांडणं खूप जास्त होत असतात. पण नवऱ्यानंही बायकोला अहो म्हणावं, बायकोनीही नवऱ्याला अहो म्हणावं, तुमची भांडणं होत नाहीत.
अगदी मी तुम्हाला तुमच्यात जर का सारखी वादावादी होत असेल, भांडणं होत असतील, तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही अहो जाओ एकमेकांना म्हणायला सुरुवात करा. अहो जाओमध्ये भांडणं नाहीच म्हणजे नील, ॲडजस्टमेंटच सुरू होते, सगळी सगळी ॲडजस्टमेंट सुरू होते. मग आता कधीतरी असं बसलं की मग पूर्वीचं काहीतरी आठवताना वाटतं अर हे असं आणि अर ते तसं, पण भांडणं होत नाहीत, वादावादी होत नाही, हे मात्र 100% खरं बरं का. आणि तसं तुम्ही हा प्रयोग करून बघा. तर आणखीन एक मी तुम्हाला म्हटलं तर जेव्हा तुम्हाला खूप रेस्टलेस होत असतो, BP कधी तपासायला जावं हे मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. जेव्हा तुम्हाला खूप रेस्टलेस होत असतं, अस्वस्थ होत असतं, चिडचिड होत असते, सारखं सारखं रागावं, समोरच्या व्यक्तीचं पटत नाही, लगेच डोकं चढतं असं वाटत असेल, चिडचिड होते, धडधडतं, श्वास लागतो, असं जर का तुम्हाला वरचेवर होत असेल म्हणजे लगेच टेन्शन येतं आणि डोकं दुखतं आणि धडधडतं, या दोन गोष्टी जर का होत असतील, उलटी झाल्यासारखं, मळमळ झाल्यासारखं होतं, भूक लागत नाही, पोटात आग पडल्यासारखं होतं आहे, असं जर का या सर्व गोष्टी तुम्हाला सातत्याने होत असेल तर तुम्ही BP तपासून घ्यायलाच पाहिजे डॉक्टरांच्याकडे जाऊन. कारण की विशिष्ट वयानंतर, सांडा मेनोपॉजनंतर आपल्या शरीरामध्ये जोपर्यंत हार्मोन्स, आपले स्त्रियांचे हार्मोन्स जे असतात, आपण ज्याला इस्ट्रोजन हार्मोन म्हणतात, ते जे जोपर्यंत बॅलन्स्ड असतात तोपर्यंत आपल्याला आपोआप म्हणजे बीपीपासून संरक्षण मिळालेलं असतं असं म्हणायलासुद्धा काही हरकत नाही. खुर्र आवाज सुरू झाला, पण असू दे, मी बोलायचा प्रयत्न करते. परंतु कसं होतं माहिती आहे का की जर का जे मेनोपॉजनंतर हे इस्ट्रोजन हार्मोन्स जे असतात ही यांची लेवल रक्तातली कमी कमी व्हायला लागते आणि मग त्याच्यानंतर BP वाढायला सुरुवात होते. म्हणजे रक्तवाहिन्या, आपल्या शरीरातली जी रक्तवाहिन्यांची काळजी असते तो इस्ट्रोजन म्हणजे आपले स्त्रियांचे जे हार्मोन्स असतात ते स्त्रियांचे हार्मोन्स आपल्या महत्त्वाच्या ऑर्गन्सची काळजी घेत असतं, हृदयाची, लिव्हरची, मेंदूची, रक्ताची, सगळ्याचीच काळजी घेत असतं. परंतु मग त्याच्यानंतर मेनोपॉजनंतर म्हणजे तुमची जेव्हा पाळी जायला लागते किंवा गेलेली असते, त्यानंतर हा इस्ट्रोजन लेव्हल ही रक्तातली कमी कमी व्हायला लागते आणि मग त्यामुळे तुम्हाला बीपीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही ह्या भ्रमातच राहू नका की मला बीपी नाही, मला बीपी नाही, मला बीपी नाही. विनाकारणच <clears throat> मला बीपी नाही म्हणून जर का तुम्ही इतर काही औषधोपचार करत राहिलात तर तुमचा पैसाही खर्च होतो आहे, ती लक्षणं आहेत ती तशीच राहतात आणि मे बी तुम्हाला पुढे मागे एखादा मोठा फटका बसू शकतो तब्येतीबाबतचा. त्यामुळं वेळच्या वेळी जाऊन आपलं बीपी तपासून घेणं हे फार आवश्यक गोष्ट आहे आणि ती तुम्ही तपासून घ्या. आणि जर का बीपीची गोळी घ्यावी लागली तर जरूर तुम्ही ती बीपीची गोळी घ्यायला काहीच हरकत नाही, त्याचा काही तुम्हाला त्रास होत नाही, उलट फायदाच होत असतो.
आणि एक म्हणजे शुगरच्या गोळीचंही मी तुम्हाला तसंच सांगते, जर का तुम्हाला वरचेवर बाथरूमला जायला लागतंय किंवा तुम्हाला सारखी सारखी भूक लागते आहे, खाल्लं तरी तुम्हाला अस्वस्थ होतं आहे आणि मग लो शुगर होती आहे, चक्कर आल्यासारखी वाटते आहे आणि डॉक्टर म्हणतायत तुम्हाला की नाही तुम्ही एकदा शुगर तपासून बघा, एकदा शुगर तपासून बघा असं म्हणत असतील तर शुगर तपासून बघा. का तर शुगरचंही तसंच आहे. समजा एखादी गोळी तुम्हाला काय वाटतं, नाही आम्ही पथ्यपाणी करतो आणि आम्ही शुगर कंट्रोलमध्ये करतो, पण तसं काही होऊ शकत नाही. इतरही तुम्ही काहीतरी बरीचशी औषधं खायला जाता आणि तुम्हाला वाटतं की माझी आता शुगर आणि BP दोन्ही कंट्रोल आहे, पण मग तुम्ही जर का इतर सगळी औषधं काही खात असला तर मग तुम्ही वेळच्या वेळी डॉक्टरांच्याकडे जाऊन तपासण्या करणं फार आवश्यक आहे शुगर आणि BPसाठी सुद्धा. अन्यथा तुम्ही <clears throat> जरी, कारण की जर का तुमची गोळी सुरू झाली की आपोआपच तुम्ही डॉक्टरांच्याकडे वरचेवर फॉलोअपला जाताच जाता, परंतु गोळी नसली तर तुम्ही जात नाही. म्हणून मला असं वाटतं की जर का तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला जर का गोळी चालू करायला सांगितलेली असेल तर मग ती गोळी चालू करणं, एखादा सेकंड ओपिनियन घेऊन चालू करणं हे जास्त फायदेशीर ठरेल तुमच्या स्वतःसाठी. त्याच्यासोबत तुम्ही इतर पॅथीची औषधं घ्या, योगा मेडिटेशन करा, त्याच्यामुळे तुमचा गोळीचा डोस कमी होऊ शकतो. आणि डायबिटीस आणि ब्लड प्रेशरमुळे होणारे जे आपण साईड इफेक्ट्स आहेत, दुष्परिणाम आहेत, तेही कमी होऊ शकतात. परंतु गोळी टाळणे हा काही त्याचा शहाणपणाचा भाग होऊ शकत नाही असं मला वाटतं. कारण की अलीकडच्या काळामध्ये खूप जणांना मी बघायला लागली आहे की गोळ्या, आम्हाला एकही गोळी नाही, आम्हाला एकही गोळी नाही असं म्हणणारी धडाधड विकेट पडायला लागलेल्या आहेत. मी काही तुम्हाला भीती घालत नाही आहे, पण ही लोकं ह्यांना कुठलीच गोळी नसल्यामुळे कधीच कुठल्या डॉक्टरांच्याकडे गेले नाहीत. आणि <clears throat> कसं असतं की योगा, मेडिटेशन, इतर हेल्दी लाईफस्टाईल याच्यामुळे काही काही वेळेला आपलं कसं होतं की आपल्याला असं वाटतं की मला हे काही होणारच नाही, मला काही टेन्शनच नाही वगैरे, आपल्याला सगळ्या आणि आम्ही डाएट करतो असं आपल्याला वाटतं. आणि मग त्यामुळे मग आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्या शरीराच्या आतमध्ये होणाऱ्या बदल, घडामोडी ह्या ज्या असतात त्या आपण मिस करतो किंवा आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे जर का तुम्हाला अशा छोटे छोटी लक्षणं होत असतील जी मी मगाशी सांगितली की ज्याच्यामुळे तुमचं BP वाढलेलं आहे असं जर का डॉक्टर म्हणत असतील किंवा तुम्हाला अगदी तुमच्या मैत्रिणी म्हणत असतील नाही नाही जरा जाऊन दाखवून ये, तर तुम्ही ऐका, मैत्रिणींचंसुद्धा ऐका आणि जाऊन BP आणि शुगर तपासून या आणि वेळच्या वेळी काही औषधं लागली तर जरूर घ्या, कारण की त्याच्यामुळे तुम्ही तर सुरक्षित होता पण तुमचं कुटुंबसुद्धा सुरक्षित होत असतं.
आणि हो, आणि एक सांगायचं राहिलं आज आपल्या काकांच्या आजारपणाबद्दल, तर काका आपले खूप ओके ओके व्हायला लागलेले आहेत, पण तरीसुद्धा त्यांना अजूनही घराच्या गेटपर्यंत एकटं यावंसं वाटत नाही. त्यांना असं वाटतं की नको, मी आपल्या घरातल्या घरातच बरं आहे. पण घरातल्या घरात का होईना आता TV वगैरे बघतात, वॉकिंग करतात, घरात फार नाही, थोडंसं खाऊन पिऊन घरातल्या घरात फिरताय. डॉक्टरांच्याकडे दर 2-4 दिवसांनी आम्ही जाऊन येतो आहे, तपासण्या करून येतो आहे. अंडर ऑब्झर्वेशनच ते आहेत, कारण की त्यांनी आत्ता रेस्ट घेणं जास्त महत्त्वाचं आहे. हेही काकांचा आजारपण मी तुम्हाला सांगते, कारण की आजकाल सगळीकडे नुसतं साधं रस्त्यावर खडीवरनं पडूनसुद्धा लागलं आहे, डोक्याला लागलं आहे वगैरे अशा बऱ्याच आपण घटना बघतो की ज्यामध्ये माणसं सहजपणे पडतायत आणि डोक्याला लागतंय. तर ह्या सर्वांच्यासाठी म्हणून मी काकांचा आजारपणसुद्धा रोज तुम्हाला अपडेट करते आहे, थोडं थोडंसं सांगते आहे तेवढ्यासाठीच की कसं हळूहळू तुम्ही इम्प्रूव्ह होता, एकदम काही तुमच्यात काहीही लगेच बदल होत नाहीत. आणि जे रक्त गेलेलं असतं ॲक्सिडेंटच्या वेळेला, त्यामुळे ते भरून यायला वयोमानानुसार वेळ हा लागतोच, आणि त्यामुळे विश्रांती घेऊन घेऊनच काका आता आमचे बरे होणार आहेत. आणि मला असं वाटायला लागलं की हळूहळू त्यांच्या वागण्यातही बदल व्हायला लागलेला आहे. तर होप की त्यांचा जर का हट्टीपणा कमी झाला किंवा ओव्हर कॉन्फिडन्स कमी झाला तर तो त्यांच्यासाठीच जास्त चांगला आहे. कारण की जसं जसं आपलं वय होतं, वय काही जास्त नाही आहे त्यांचं, 67 वगैरेच आहे, 68, पण तरीसुद्धा जसं जसं आपलं वय होत जातं, मी मलासुद्धा वयस्कच समजते, माझं 61 झाली आहे, तर जसं जसं आपलं वय होत जातं तेव्हा आपण स्वतःला सांभाळून राहिलं पाहिजे. कारण की कसं आहे की स्वतःला आपण सांभाळायचं म्हणजेच आपण आपल्या कुटुंबाला सांभाळायचं आहे. स्वतःवर प्रेम करणं म्हणजेच आपल्या कुटुंबावर प्रेम करणं आहे. तर तुम्ही स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला सुरक्षित ठेवा असं मी काकांना म्हणते. आणि हळूहळू तुमच्या शुभेच्छा, आशीर्वाद यांच्यामुळे तर काका नक्कीच बरे होत आहेत, कारण की तेही कमेंट्स ऐकत असतात, वाचत असतात. तर मला धन्यवाद बरं का की तुम्ही माझ्या या काकांच्या, काका म्हणजे माझे मिस्टर, तर त्यांच्या आजारपणात तुम्ही सर्वांनी मला खूप चांगल्या पद्धतीने आधार दिलात की जो मला फार आवश्यक होता. तुम्हाला आणखीन एक मला कोणीतरी विचारलं, तुम्हाला व्हर्च्युअलच मैत्रिणी आहेत का, म्हणजे प्रत्यक्ष नाही आहेत का? <laughs> नाही, मला प्रत्यक्ष पण पुष्कळ आहेत. मी खूप सगळ्यांच्या सहवासामध्ये असते आणि व्हर्च्युअल मी तुमच्याशी गप्पा मारते, म्हणजे तुम्ही सगळ्याजणी माझ्या व्हर्च्युअल मैत्रिणी, बरोबर ना?